डोंगरे सर, तुमचं सीट आहे ना? हो, तुमचेच घेता का मग मला? महाराज भेट करून टाका. हा, मला घ्या ना तुमच्या. यांचं होऊ द्या, यांचं निवेदन देऊन झालं की मग. काय माहिती काय.
दाभाडे घेतली.
चला
चला.
आता काय झालंय राऊत साहेब, सूर्य आणि जयद्रथ आता काही राहिलंच नाही, आता झाकायचं कामच राहिलं नाही.
आता ह्याची रिसुड कुठून तरी द्यायला लावायची.
नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्ष योद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण बीड येथील जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आहोत. येण्याचं कारण असं आहे की काही दिवसापूर्वी गेवराई तालुक्यातील रेवकी देवकी येथील सरपंच आणि सरपंचाचा मुलगा आणि सून यांनी जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु पोलिसांच्या सतर्कतेमुळे त्यांचं आत्मदहन टळलेलं आहे. आणि <clears throat> या ठिकाणी आज रेवकी देवकी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठ्या संख्येने आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं या ठिकाणी येण्याचं काय कारण आहे. आपलं नाव सांगा अगोदर.
सर, मी साळीकराम भगवान कोळेकर, रेवकीचा नागरिक.
तर आज तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलेला आहात, नेमकं येण्याचं काय कारण आहे आपलं?
सर, इथं येण्याचं कारण एकच, बाकीचं काहीच नाही की जो समजा ज्या वाट्याने जायचं नाही ती वाट कोण्या गावाला जाते विचारणाऱ्यापैकी आम्ही नाही. आम्ही जे आठशे दोनशे लोक आलो ह्याच्यात दहा अकरा मेंबर बारा सरपंच रेवकी देवकीचा, त्याच्यात आज रोजी आठ ते नऊ ग्रामपंचायत मेंबर इथं आले तक्रार घेऊन. आम्ही तर बाकीचे आहेतच, पण हे येण्यामागचं कारण एकच की जो तुम्ही रस्ता केलाच नाही त्याचं बिल का उचलता? आम्ही ते निवेदन कुणाच्या विरोधात देण्यासाठी नाही आलो. आम्ही कलेक्टर साहेबाला एकच भांड्यासाठी आलो की बाबा जो रस्ता आमच्यासाठी दिलता तुम्ही तो रस्ता झालेलाच नाही अजून. ह्याच्या आधी आम्ही तक्रारी दिलेल्या आहेत, नोंदी दिलेल्या आहेत, सगळं झालेलं आहे, पंचायत समितीला भांडलो होतो. ह्याच्या आधी जे पीसी भानगड झाले हे होण्यामागचं एकच कारण की बीडीओ मॅडम कुणी जर बिल पास करायला आले तर आम्ही ते बिल पास करून दिलेलं नाही. जर ऍक्च्युली रोड झाला असेल तर बिल पास करा, आम्ही अभिनंदन तुमचं त्यात, पण रोड केलाच नाही आम्हाला, तुम्ही तर बिल पास कसं काय करता? ह्याच्यासाठी आलतो ना. आमचे जे काय गावचे सरपंच पाटील जे आहेत कोरडे पडूस तर जे आरोळ्या जे होते की कलेक्टर साहेब या खाली, कलेक्टर साहेब या, ठीक आहे, त्यांचं कर्तव्य होतं येऊन कलेक्टर साहेबाला खाली या म्हणायचं. आज आम्ही बी तेच सांगायसाठी आलो की कलेक्टर साहेब जर काम झालं असेल तर बिल द्या, पण येऊन पाहणी करा, शहानिशा करा स्वतः समक्ष, तर बिल द्या ना. आज उद्या ते म्हणते आमच्या ज्या गावासाठी तुम्ही आम्हाला दिलं ते आमच्या पदरातच नाही ना. आणि राहिलं हे सरपंच आहेत, मी काय म्हणतो हे सरपंच आहेत ह्या नात्याने ह्यांनी गावाचा विकास करायचा ना, आज रोजी ग्राम- जिल्हा परिषद मेंबर व्हायच्या आधी आमच्या कुठल्याही एखाद्या माणसाने जर सांगितलं की बाळासाहेब मस्केला मी ओळखीत होतो, तर आम्ही सहभागी त्याच्यात, पण कुणालाही माहित नव्हतं.
तुमचं काय नाव?
मी सयाजी बापूराव जायभाय, राहणार रेवकी देवकी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बरं, रेवकी दिवकेचे सरपंच, त्यांचा मुलगा आणि सूनबाईने या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काही दिवसापूर्वी पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता. काही नेते मंडळी त्यांचं प्रशासनाला दबाव आणतात, त्यांचं बिल निघून देत नाही. याविषयी आपलं काय म्हणणं आहे?
साहेब, आमच्या त्या गेवराई तालुक्यामध्ये तीन अ, राजकीय पुढारी आहेत, बदामराव पंडित, अमरसिंह पंडित आणि पवारसाहेब. त्या तिन्ही ने- राजकीय नेत्यांनी आमच्या गावासाठी कोणतंही काम अडवलेलं नाही आणि कुणाला विनाकारण त्रास बी देण्याचा प्रयत्न केला नाही. आता ह्यांचे वैयक्तिक बिलं काढण्यासाठी सरपंच झाले की मी म- मी ऐकलं की अठ्ठ्याण्णव लाखाचं बिल काढायला लागलं. अठ्ठ्याण्णव लाख आपल्या काय बापाचं घरची फॅक्टरी काय? अठ्ठ्याण्णव लाख करता कुणा? तुम्ही काम आणा, कामं करा. गावामध्ये जे काही विहिरी मंजूर झाल्या त्यांचं अं, नियमाप्रमाणे एम बी होती, त्यांचं बिल होतं. गावामध्ये कोणत्याच अधिकाऱ्यांनी आमच्यामध्ये काही हेराफेरी केली नाही. आता उलट हे सरपंच झाला पण गाव अंधारात होतो. आम्ही पाच पाचशे रुपये वर्गणी गोळा करून लाईट बसवली, लाईट आणली, डीपी नीट केली. पाण्याचा प्रश्न, हे सरपंच झाल्यावर पाणी नव्हतं. ह्यांच्या गावामध्ये देवकीमध्ये एवढा बेकार अवस्था झाली त्या रोडची, ह्याच्याकडे ह्यांना पाहायला टाईम नाही आणि बोगस बिलाकडे जास्त पळत. बोगस बिलं सरकार तर कसं काय देईल? कोणत्याही कलेक्टरला कोणाला जर एम बी एला खालच्या अधिकाऱ्याला जर तुम्ही कापलं तर ती घरदार विकून पैसे देतील का ह्यांना? तुमचे कामं व्हायला पाहिजे, कामाप्रमाणे एम बी होईल, एम बी प्रमाणे तुम्हाला पैसे मिळतील.
बरं, आता जवळपास आता वर्ष होत आले ग्रामपंचायत ताब्यात आले, काय गावामध्ये विकास कामं झाले का ग्रामपंचायत माध्यमातून?
गावामध्ये विकासाच्या ऐवजी सारे भ्रष्ट झाले. हे सरपंच झाला झाला गावात तमाशा आणला पाहिला तर, आणि साऱ्या गावात तमाशा चाललाय. गावामध्ये ह्याच्या विरोधात त्याची भांडणं, त्याच्या विरोधात ह्याची भांडणं, नेते मंडळीला कुणाला चांगलं न बोलणं. आणि हे गावात आल्यापासून हे म्हणतो मी पोरांना नोकरी लावतो, नोकरी सारे पोरं भ्रष्ट केले. दारू पाजू पाजू पोराचा सत्यानाश केला आहे. अशा सरपंचाला शासनाने बडतर्फ करायला पाहिजे आणि ग्रामपंचायत शासनाने ताब्यात घ्यायला पाहिजे. ही माझी.
बरं, तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहात.
हा.
बरं, सरपंच असे म्हणतात की माझे विकास कामं केलेले बिल म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यावर दबाव आणला जात आहे, माझे बिल भेटत नाही. याचा काय अर्थ आहे?
अं, हे बघा, सर्वप्रथम तुम्हाला सांगतो की ह्या बिलाचा विकास कामाचा आणि गावाचा कसलाही संबंध नाही. ते बोगस बिल करून त्याला बिल उचलायचे, ते निधी हडप करायचा आहे आणि प्रशासनावर आंदोलन करून, तक्रारदाराला धमकावून, कुठं हे करून ते करून बिल घेत नसते. जर तसं होत असेल तर आम्ही अमर उपोषण करू. त्याच्या बिलाला जे आता त्याने जी मागणी आहे त्याची, त्याला जर शासनाने स्थगिती नाही दिली तर आम्ही सतरा सप्टेंबरला अमर उपोषण करू. अमर उपोषणाला बसू. आम्ही तुमच्या माध्यमातून हे सांगतोय वारंवार की त्याचा आणि गावाच्या विकासाचा कसलाही संबंध नाही. त्यांनी जे चालवलंय ना ते स्वतःचे खिसे भरण्यासाठी, स्वतःचा स्टंट करण्यासाठी. आणि तो इतका हे इतका म्हणजे त्याला काय म्हणतात आपल्या भाषेत लबाड. तर त्याने काय केलं, जसा तो आमच्या गावात आला तसं आमच्या इथं पहिले अॅट्रॉसिटी प्रकारच नव्हता, तो आल्यापासूनच सुरू झाला. दुसरी तिसरी वेळेस आहे आमच्या गावात सगळे समाजाचे लोक सगळे एकदम गोविंदाने आनंदाने नांदत होते, कुठंच भांडणं नाही तणणं नाही. आमच्या गावाचा म्हणजे पन्नास वर्षात कलेक्टर ऑफिसवर पहिलं आंदोलन आणि पहिलं हे असं मोर्चा, कारण आमच्या गावात कुठंच काही असं म्हणजे होत नव्हतं. पण ह्या व्यक्ती आल्यापासून गावात विद्रोष चालू आहे, नुसता विद्रोष. ह्यांनी पहिल्यांदा कुठं ह्यो काय करतो, अधिकाऱ्याला धमकावतो पंचायत समितीच्या त्याच्यावर. ह्योच काय म्हणतो व्हिडिओला, अजिबात मास्टर काढायचे नाही काय नाही, माझी सही असली. अहो आमच्या एका मित्र आहे माझा, त्यांनी साधे एक मास्टर काढले, त्याच्यावर गुन्हा दाखल करायला निघाला तो. अहो आता कसं असं चुकून नजर अंदाजाने निघलं होतं, त्याची सही नव्हती त्या मास्टरवर, तर त्यांनी त्याला दोन दिवस तो डिप्रेशन मध्ये गेला, इतकं त्याला तर टॉर्चर केलं, तू आता दे, तू गुन्हा दाखल करतो, तुला जलात टाकतो. अहो काय अनावधानाने निघलं होतं त्याच्याकडून, एका मास्टरवर त्याच्याकडून सही हुकली होती, रस्त्याचा विषय होता आणि मार्चिंग असल्यामुळे ऑनगोईंग करायचा होता. त्यांनी त्या म्हणजे इतकं त्याला हे केलं टॉर्चर की तो डिप्रेशन मध्ये गेला इतकं. म्हणजे असा हा माणूस आहे, ह्याला विकासाचं काही घेणं देणं नाही. ह्याला फक्त आता ह्यांनी माग झाल्या झाल्या म्हणला काय गोटा करायचा असेल तर सहा हजार रुपये, वीर करायचा पंधरा. अहो आणि यांनी पंचायत समितीच्या अधिकाऱ्याला ब्लॅकमेल करून ते करून घेतले आणि गाव गरीब गावकऱ्याकडून पैसे हे केले. बरं त्याचं ते करून बी शेवट नाही केलं, नुसतं करून मंजूर करून दिला. मंजूर तर कुणीही करून देते, त्यांनी ते त्यांचं ना कुशल आहे ना त्यांचं काही काहीच नाही. कसलं सांग, ह्याचं फक्त उठलं की एकच आहे, माझं बिल आडेले, माझ्यावर अन्याय झालाय, माझं कुटुंब असं झाले. अहो कशाला तुम्ही कामं करा ना, आम्ही तुमच्यासोबत येऊ, कशाला अडीते? अहो तुमच्याकडे मंजुरी नाही, तुमच्याकडे तुम्ही सहा महिन्यापूर्वी सरपंच झालेले आहे, त्याच्या संचिका किती म्हणल्या दोन हजार एकवीस बावीस तेवीस चोवीस काय असेल ना, तर लगेच नाही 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 मी खूप हे केलं गावासाठी नाही. ह्याचं फक्त देखाव ढोंगापण आणि हे ह्याच्याकडे काहीच नाही. ह्यानी फक्त कधी बी सामने चर्चेला बसून सगळ्या गाव गावकऱ्यांना जमा करून की यांना त्यांनी दाखवा हे मी आणलेले काम आहेत, हे माझ्याकडे याची मंजुरी, ह्याची माझ्याकडे वर्क ऑर्डर आहे, हे मी असं असं केलेले आहे. अहो ह्याचा काय संबंध? हे सहाच महिने झाले, सहा महिन्यात अठ्ठ्याण्णव लाख रुपये याचा म्हणजे भ्रष्टाचार करायचा होता. तो भ्रष्टाचार उघडकीस आल्यामुळं आणि गाववाल्यांनी तक्रार हे केल्यामुळं ते भ्रष्टाचार म्हणजे ते बिल स्थगिती दिली. तर ह्यो शासनावर प्रशासनावर नुसता दबाव आणतो. तुम्ही गेवराच्या पंचायत समितीमध्ये जा, तिथल्या कुठल्याही अधिकाऱ्याला बघा, ह्यो याच्या नुसत्या धमक्या, हा असं कर, अहो ह्यांनी धमक्या टाकून बिल लिहून घेतले. ह्यो फक्त काय आहे, मी असं करीन ना, हा मी तुझं असं करीन, तुला असं करीन, तुझी नोकरी कसं करतो बघतो, हे कर. म्हणजे ह्याच्याकडे दुसरी भाषाच नाही, असंच नाही. यांनी विकास एखाद्या विहिरीवाल्याचा असन कुणाचा असन, कुशल दाखल केलं का बाबा की नाही बाबा ह्यांची विहीर आहे किंवा ह्यांचा गोठा आहे, नाही बा तू कर, आपण त्याचं बिल आणू. अहो हे सरपंच झाल्यापासून फक्त अठ्ठ्याण्णव लाख रुपयाचं बिल दाखल आहे.
दुसरा एकही माणसाचं हे नाही. अहो गावात शंभर दोन तीनशे विहिरी झालेल्या असत्या मंजूर, शंभर दोनशे तीनशे गोटे असतील, मोगणे असतील, त्याचं एकाचं तरी यांनी कुशल दाखल करा ह्याच्या ह्यो सरपंच झाल्यापासून. किंवा एखादा विकासाचा मुद्दा ह्याने काही नाही बा मी मा गावाला, अहो उन्हाळ्यात ह्यो गावाला पाणी नव्हतं, ह्यो फरार, ह्यो इकडं ह्यो तिकडं. अहो अक्षरशः आमच्या गावाने तीन तीन चार चार किलोमीटरवरून पाणी आणलं आणि काहीच नव्हतं. पाणी होतं सगळं, तर नियोजन नव्हतं. फक्त आमच्या इथं विहिरी होत्या, सगळं होतं, फक्त पाण्याचं नियोजन नव्हतं. ह्यो झाल्यापासून विकास नावाची चीजच नाही. आणि ह्याला म्हणजे काही घेणं देणं बी नाही, ह्याला फक्त स्वतःच बघायचं.
बरं, तुम्ही स्वतः ग्रामपंचायत सदस्य, सहा महिने होऊन गेले ग्रामपंचायत ताब्यात आली, काय विकास काम झाले?
हो हां.
तीन गावची ग्रामपंचायत आहे आपली, काय विकास कामं केले?
अहो तुम्ही तुम्ही तुम्हाला सांगतो एक रुपयाचं नाही. ह्याने चौदा वित्त आयोग असतो ना, त्यात एक लाख रुपयाचा ह्याने ह्याने सरळ भ्रष्टाचार केला. ह्याचा भ्रष्टाचार धरल्यानंतर ह्याने ते पळत गेला, ते मशीन आणून टेकलं. आता उशी आहे आपल्याकडे कॉम्प्युटर शाळेची, पण त्या जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकांनी आपल्याला दिलेली की आपल्याला अद्याप कुठलाही साहित्य भेटलेलं नाही. आणि ह्याने तिकडे दाखवलेलं रजिस्टरला की साठ हजार किंवा चाळीस हजार काहीतरी अमाऊंट जे कॉम्प्युटर ती घेऊन गेलो म्हणून. हा काय सरळ सरळ ह्यो असं युग पुरुष आहे ना, ह्यो काय भ्रष्टाचार नाही तर काय, त्याला काय वाटायला मी करतो ते म्हणजे मला कोणी काहीच करू शकत नाही, रोखू शकत नाही. त्याला कोणी बोल लगेच आता उद्या बघा धमक्यान फिमक्यान सुरूच असतात ते त्याला. पण आता आम्ही बी ठरवलंय तो जसं करेन तशाच तसं उत्तर त्याला दिल्या जाईल. आता त्याची हे नाही, त्यांनी विकास कामं केले तर आम्ही त्याच्या कधीच मध्ये येणार नाही. पण असं बोगसगिरी धमक्यान हे इकडे जातो, नेत्याच्या दारात जातो. अहो नेत्याच्या दारात जाण्याच्या आधी तू नुसतं वेळ आणि का सांग, आम्ही तुझ्या स्वागतासाठी आलो. तू कशाला नेत्याच्या दारात जातो, आम्हीच तुझ्या स्वागतासाठी तिथे येतो. तू नुसतं वेळ दे, ह्या वेळेला ह्या ह्या वेळात येतो, आम्ही येतो तुझ्या जंगी स्वागत करतो तुझं आम्ही.
राहणार रेवकी देवकी. बरं, आता दोन चार दिवसापूर्वी गावचे सरपंच, त्यांचा मुलगा आणि सून ते म्हणतात आम्ही जी विकास केला त्याची जी बिल असतं ते गेवराई इकडले नेते लोक प्रशासनावर अधिकाऱ्यावर दबाव आणून बिल मिळवून देत नाही. गावामध्ये खरोखर विकास कामं झालेत का सहा महिन्यात?
ती टीम आली ती बघायला, त्यांनी दा बघितली टीम. त्या दिवशी प्रत्यक्षात त्यांनी सगळं बघितले, पोरे लोक होते गावात, कामच झालं नाही. ना- आंदोलनाचं स्टंट करून अशी निधी हडप करण्याचं काम आहे
निवेदन का
त्यामुळे आम्ही निवेदन द्यायला आलो. मी तक्रारदार असल्यामुळं अं, माझ्यावर बी हल्ला करायचा त्याचं पहिल्यापासून चालू आहे, कुठं हल्ला करायचा ह्याला. त्यामुळे त्याला लवकरात लवकर प्रशासनाने त्याला हे बघावं.
बरं, आज जी गावचे दोन तीनशे या ठिकाणी काही वयोवृद्ध ज्येष्ठ लोक आहेत,
दिसत नाही ते बसलेले
हम्म.
तरुण आहेत, नेमकं येण्याचं काय कारण आहे जिल्हाधिकारी कार्यालयावर?
आडो बसला देव.
ते असं तक्रार आता आंदोलनाचा स्टंट करतो ना, निधी मागून निधी स्थगिती करायची, स्थगिती मागणी केली आम्ही.
समजू. हम्म.
निधी निधी मागायला
असं फिर ना इकडे
हम्म.
बोगस कामाचे हे पैसे मागवतो ना आता, मग त्यामुळं आम्ही काम न करताच कसं काय
बघून धावला. काढा काढा ते तुम्ही रे, थोडं ते तोंड घेतो.
नाही, काही लोक म्हणतात गावात
कामच नाही झालं.
ते सदस्य त्यालाच बोलू दोन मिनिट.
सहा महिने झाले ग्रामपंचायत ताब्यात आलेली, एक रुपयाचा बी विकास कामं झाले नाही.
हम्म.
मग हे नेमके बिल आहेत कोणते?
ते पहिले कामाचे आहेत ना, पहिल्या कामाचे.
माझं नऊ नारायण
राहणार कुठे आले? बरं बरं, आज कशासाठी आला तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर?
आमची अट्रॉसिटी न काही करताना आमच्या सात
कोणत्या प्रकरणामध्ये?
त्यांचं म्हणणं
रस्ता तर तीन गाव आहे, पण कुठं झाडं नाही तोडता, न त्याला मारता, न काय करता.
आणि काही कामाचं
काल जे साहेब तुम्ही सुद्धा हेच बोलले, कुऱ्हाड घेऊन लो वरकटे धावला, आप्पा वरकटेनी दराजा मोडला, शिवा देवकतेनी ढोले हाणले, काहीच नाही केलं अजिबात. जेजला सुद्धा हेच बोलले आणि काही केलं नाही.
बरं, तुम्ही आता गावचे रहिवासी आहेत.
हा,
सहा महिने होऊन गेले, ग्रामपंचायत ताब्यात आलेले आहे, व्यवस्थित कारभार सुरू झालेला आहे. काय विकास कामं झाली का गावामध्ये?
काही नाही, उलट वाटोळ केलं, काही नाही झालं.
मग मग सरपंच इथं आत्मदहन करायला आले होते, आमचे बिल निघत नाहीत, नेते लोकांचा अधिकार येतोय, म्हणजे नेते लोक अधिकाऱ्यावर दबाव आणतात प्रशासनावर, त्याच्यामुळे आमचे बिल निघत नाही, याशिवाय काय बोलणार आपण?
मग त्याच्या हिता त्याच्या हितासाठी काही तरी एक कुठं खडा नाही टाकला, मुरुम नाही टाकला, इतक्याले पाय ठेवले आमचे, वस्तीवर जायला रस्ता नाही आम्हाला. आणि म्हणतो मी दगडे टाकले, ते म्हणतो मी टाकले, अरे टाकले कोणी? त्याच्यासाठी आम्हाला रस्ता आज बी नाही,
बरं, गावामध्ये सहा महिन्यापूर्वीचं वातावरण आणि आताच्या वातावरणात काय फरक आहे?
काहीच नाही केलं नाही.
नाही नाही गावामध्ये शांतता आहे का?
अशांतच आमची ही जेवढी परिस्थिती तेवढी आहे, त्याच्याविषयी काय आमचा आम्हाला रस्ता कुठलाच केला नाही
नाही, असं काही लोकांचं असं म्हणणं आहे की दबाव येतोय, आम्हाला धमक्या येत्या.
मग ते भेटतो कोणाला बी. हा, म्हणजे आम्ही काय म्हणलो, आम्हाला भेटतो, यांना म्हणलं यांना भेटतो, का भेटतो? त्याला मारलं नाही, हल्लं नाही, काही नाही. आणि याच्यावर जर आमचं नाहीच मिटिलं तर मग मिटून घ्या, काहीच नाही केलं त्याला, असा बोट सुद्धा नाही लागला. सात
तुम्हाला काही धमकी वगैरे काही येते तुम्हाला?
पण धमकी आम्हाला आता गुंतलेले आहेत ना आम्ही, असं तिथे तिथे तारखा चालूच नाही. जे साहेबाला हेच बोललं, आमचं काहीच गुन्हा नाही, त्यांनी खोटा गुन्हा तुम्हाला फाईल दाखवला नाही, ते साहेब फाईल खोटी, त्या फाईलवर तराड्याचा साक्षीदार, कुठं गेवराईचा साक्षीदार, कुठं जळगावचा साक्षीदार, त्याची आई साक्षीदार, असे साक्षीदार त्याला नाही
बरं, मग सरपंचाच्या कामकाजावर तुम्ही समाधानीत का आता?
नाही.
राजेंद्र चोरमले, रेपुरे.
राहणार कुठले? बरं, आज काय कारण आहे जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर येण्याचं?
आता गेल्या वेळेस म्हणजे गेल्या दोन तीन दिवसापूर्वी जी झाली घटना, म्हणजे आमच्या गावचे सरपंच आणि त्यांचे चिरंजीव आणि त्यांच्या सुनबाई यांनी इथं आत्मदहन करण्याचा काहीतरी प्रयत्न केला होता, परंतु ते सगळं स्वतंत्र असून त्याच्या विचारण्यार्थ आम्ही सगळे लोक एकत्रित दिशा सांगण्यासाठी इथं आज.
च्या प्रश्नासाठी तो इथं आलेला आहे, गावाच्या विकासासाठी आलेला नाही.
तुम्ही तक्रार तुम्ही तक्रार दाखल केली का? खोटे बिल दा, त्यांनी दाखल केले, रस्ते बोगस केलेले आहेत, तुम्ही तक्रार दाखल केली का आतापर्यंत?
हो, त्याच्या तक्रारी आहेत, सगळं आहे, सगळं आहे. हो, तक्रारी दाखल केलेली आहेत ना, याच्या अगोदरच केलेले आहेत ना.
आता केले की यापूर्वी?
मग आता काय केलं गेलं मग आज?
आता आम्ही हे सांगायला आलो कलेक्टर साहेबांना की तो व्यक्ती एक तर मुळातच गुंड आहे, त्यांना आतापर्यंत पुण्यावरून बाउन्सर आणून गावातल्या लोकांना धमक्या दिलेल्या आहेत, मारहाण करण्याचे प्रयत्न केलेले आहेत. याच्यावर आता तर मारलेच मारले, पण याच्या अगोदरसुद्धा याला जीवे मारण्यासाठी त्यानं सुपाऱ्या दिलेल्या आहेत. म्हणजे सुपारीबाज माणूस जर गावाचं भांडवल करत असेल, सुपारीबाज माणूस म्हणजे त्यांनी सांगावं की त्याचे नेमके धंदे कोणते आहेत, की तो एक तर नो दोन नंबरच्या धंद्यावाला माणूस आणि तो सांगतो की आम्हाला शाळा बदलायच्या, अमुक बदलायचं, तमुक बदलायचं. उलट याच वेळी आत्ता कालच्या पंधराव्या वित्त आयोगात त्यानं शाळेला कम्प्युटर न देता बिलं उचललेले आहेत, त्याच्याही तक्रारी केलेल्या आहेत.
नेमकं एवढं प्रकरण तुम्हाला माहिती आहे, तरी सुद्धा तुम्ही सरपंच निवडून दिला. कसं काय गावानी कसं काय सरपंच निवडून दिलेलं आहे?
आता सरपंच निवडून देणं ही लोकशाही प्रक्रिया आहे आणि त्यावेळेला त्यांना सांगितलं होतं की मी अमुक करणार, मी तमुक करणार वगैरे करणार. आता लोकांनी निवडून दिल्याच्या नंतर लोकांना कळलं ना आता किंवा आपण चूक केली आणि चूक केली हे सांगण्यासाठी हे लोक एवढे इथं आलेले आहेत की आमच्याकडून ती झालेली चूक आहे.
मग आज काय भेट झाली कलेक्टरांची, काय सांगितलं त्यांनी नेमकं तुम्हाला?
कलेक्टरांची भेट आता मी पाठीमागं होतो, ही मंडळी पुढे गेली होती, यांना माहिती असेल.
सोडा.